नमस्कार मैत्रिणींनो, बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलमधील आपलं सहर्ष स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत की बाहीला चेक्सची डिझाईन कशा प्रकारे करायची. तर बाही आपल्याला बाहीचा बरोबर मध्य काढून घ्यायचा आहे आणि वरून दोन इंचाची खूण करून घ्यायची आहे. तसेच खालीही दोन दोन इंचाच्या खुणा करून घ्यायच्या आहेत. दोन वेळा, दोन ते तीन वेळा, तीन चेक्स काढायचे असेल तर तीन वेळा खुणा करायच्या आहेत. आणि या दोनचा मध्य काढून आपल्याला बरोबर मध्ये ठेवून आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. सगळीकडे असे चौकोनी आकार कर-, करून घ्यायचे आहे दोन्हीही बाह्यांना आणि आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे आकार मधला. संपूर्ण आकार व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आपले जे त्रिकोण आहे ते एकाला एक चिकटून आहेत. चौकोन जे आपण कट करणार आहोत ते एकाला एक चिकटून असल्यामुळे आपण याला मधी जे आहे ते कॉर्नरला टोकाला आपल्याला मणी बसवायचे आहेत. अशा प्रकारे कट केल्यानंतर आपण काय करणार आहोत, हा भाग, हे दोन बाहीचे भाग झाले. तर आता एक भाग आहे त्याच्यातला मी एका बाहीवरती मांडून घेणार आहे आणि मधले जे चेक्स आहेत त्याच्यावरती व्यवस्थित अशी टिप मारून घेणार आहे. चेक्सवरती टिप मारताना नेहमी आपल्याला हा जो बाहीचा भाग आहे तो सरळ ब्लाऊजच्या सरळच्या साईडने ठेवायचा आहे आणि मधले जे चौकोन आहे त्याच्यावरती टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला हे आतली, आतील जे चौकोनाचा भाग आहे तो आपल्याला पूर्णपणे कट करून, क-, करायचा आहे. व्यवस्थित असे कोने वगैरे येतील अशा प्रकारे तो पूर्णपणे कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण सर्व चौकोन कट करून झाल्यानंतर आपल्याला याच्यातूनच बाही पलटी मारून घ्यायची आहे. हे चौकोन पूर्णपणे मोकळे आहे त्यामुळे याच्यातून बाही पलटी मारून घ्यायची आहे आणि व्यवस्थित चौ चौकोनाचे जे कोन आहे ते व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बोटाच्या साहाय्याने किंवा एखाद्या त्रिकोणी काटकोनी साहाय्याने आपल्याला हे बरोबर कोन काढून घ्यायचे आहेत. संपूर्ण बाही अशाच प्रकारे तयार करून घ्यायची आहे. आता जी बाही आहे त्याच्या कडेला आपल्याला वरून जी त्रिकोण केलेला आहे, चौकोन केलेला आहे त्याच्यावरती आपल्याला हे टीप मारून घ्यायची आहे. चौकोनावरती आपल्याला व्यवस्थित अशा कोने धरून आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आणि नंतर जो खालचा किनारीचा भाग आहे तो बाहीवरती दुमडून मांडायचा आहे आणि खाली सपाट अशी टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे संपूर्ण टीप झाल्यानंतर बाहीच्या कडेने ही टीप मारून जो एक्स्ट्राचा भाग आहे तो कट करून काढायचा आहे. आता जी बाही आपली तयार झालेली आहे त्याच्या मधोमध आपल्याला मणी लावून घ्यायचे आहेत. खाली मी बाहीला लेस लावून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला मोठ्या आकाराचे मणी लावायचे आहेत. छोटे जर मणी असतील तर दोन लावायचे आणि मोठे जर असतील तर एक लावायचा. आता मी तर एकच मणी लावणार आहे व मधून दोन तीन वेळा सुई धाग्याने ह्याला पॅक करून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी पॅक करत आहे ते. अशा प्रकारे आपली जी बाही आहे ती संपूर्ण तयार झालेली आहे आणि छानपैकी सुंदरशी बाही तयार आहे.